शिवसेना युवा सेना सांगली जिल्हा प्रमुख सचिन कांबळे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना निवेदन दिले. निवेदनामध्ये त्यांनी सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी पथक अँटी नार्कोटिक्स सेलची स्थापना करण्याबाबत मागणी केली आहे. सांगली जिल्ह्यातील तरुणांमध्ये वाढत्या नशाखोरीच्या समस्या गंभीर आहेत. या समस्यांचा सामना करण्यासाठी आणि तरुणांना सुशिक्षित व निरोगी आयुष्य देण्यासाठी अँटी नार्कोटिक्स सेलची स्थापना करणं अत्यंत आवश्यक आहे. या सेलच्या स्थापनेमुळे नशाखोरीवर कठोर कारवाई करता येईल आणि जिल्ह्यातील तरुणांना या विघातक प्रवृत्तीपासून वाचवता येईल. सचिन कांबळे यांनी आपल्या निवेदनात सांगितलंय की अँटी नार्कोटिक्स सेलमुळे नशाखोरीचं प्रमाण कमी होईल आणि सांगली जिल्ह्यातील तरुण पिढीला एक निरोगी व सुशिक्षित भविष्य मिळेल. त्यांनी पोलीस प्रशासनाला विनंती केली की या मागणीवर तातडीनं कारवाई करावी. सदर निवेदनामध्ये विविध उपाययोजनांचा उल्लेख करण्यात आलाय, ज्यामध्ये तरुणांना मार्गदर्शन शिबिरे, जनजागृती अभियान आणि विशेष तपासणी मोहीम यांचा समावेश आहे. सचिन कांबळे यांच्या या निवेदनाचा जिल्ह्यातील तरुणांना मोठा फायदा होईल आणि त्यांच्या सुरक्षेसाठी एक पाऊल एक महत्त्वपूर्ण ठरेल. यावेळी उपस्थित रावसाहेब घेवारे, ज्येष्ठ शिवसैनिक प्रभाकर अण्णा कुरळपकर, ज्येष्ठ शिवसैनिक व सर्वपक्षीय नेते अमोल पाटील, युवासेना सांगली विधानसभा अध्यक्ष महादेव सावंत, युवासेना मिरज विधानसभा अध्यक्ष मयूर गायकवाड, युवासेना मिरज तालुका प्रमुख व इतर शिवसेना व युवासेना पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी युवासेना जिल्हाप्रमुख सांगली सचिन कांबळे. आज रोजी सन्माननीय पोलीस अधीक्षक संदीपजी घुगे साहेब यांना आम्ही युवासेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं एक निवेदन दिले आहे. त्या निवेदनामध्ये अंमली विरुद्ध पदार्थ पथक तातडीने स्थापन करण्यासंदर्भात आम्ही युवासेनेच्या वतीने आज रोजी मागणी केलेली आहे. मिरज शहरामध्ये व्यापारी वर्ग असो, विद्यार्थी वर्ग असो व पालक वर्ग असो, यांच्यामध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे आणि सध्या स्थितीमध्ये अंमली पदार्थाचं सेवन करण्यामध्ये तरुणाई जास्त प्रमाणात दिसत आहे. ह्या अंमली पदार्थाची तस्करी व विक्री करणाऱ्या लोकांवरती तातडीने कारवाई व्हावी असेही आम्ही देखील आज रोजी मागणी केलेली आहोत. आणि आमचा सांगली जिल्हा पोलीस प्रशासनावर पूर्णपणे विश्वास आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सांगली जिल्हा प्रशासन तातडीने या सर्व तस्करांवर व विक्री करणाऱ्यांवर कारवाई करेल व नशामुक्त मिरज व भयमुक्त मिरज करेल अशा मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.